मंडळी, आपल्या मराठी भाषेबद्दलची किती वैशिष्ट्य सांगावीत. त्यातलं एक वैशिष्ट्य असं की एकाक्षरी असेही शब्द आपल्या मराठी भाषेत आहेत. म्हणजे एकच अक्षर पण तो शब्द आहे. तर मुळात म्हणजे आपण बोलताना तर बोलून जातच असतो, पण मुळात असे शब्द आहेत हे लक्षात येणं, त्याची यादी पाठोपाठ डोळ्यासमोर उभी करणं आणि याच्यावरती लेख लिहिता येऊ शकतो हे सुचणं आणि तो लिहिणं, हे सगळं शांताबाईच करू जाणत. आणि खरोखरच त्यांनी एकाक्षरी या नावानेच एक लेख लिहिलेला आहे. आतला आनंद या पुस्तकात तो समाविष्ट आहे. त्यामध्ये का, वा आणि छे या एकाक्षरी शब्दांबद्दल त्या काय म्हणतात ते आपण ऐकूया. आधी का या शब्दाविषयी. हा, माझ्या भाचीची मुलगी, माझी छोटी नात, वय 3-3.5 वर्षे. ती हल्ली मराठीत छान बोलते. वयाच्या मानाने अर्थपूर्ण आणि अगदी ठसकेबाज. हल्ली तिला एक शब्द सापडला आहे, तो म्हणजे का. ती सारखे प्रश्न विचारत असते. मी कोणतेही वाक्य उच्चारले म्हणजे मला आता काम आहे, मी चहा पिणार आहे, कावळा उडून आपल्या घरी गेला, साखर फार खाऊ नये, यातले काहीही असले तरी तिचा प्रश्न ठरलेला असतो, का? मी तात्पुरते काहीतरी उत्तर देऊन तिला गप्प बसवते. पण आपल्या उत्तराचा आवाका किती मर्यादित आहे आणि काही प्रश्नांना उत्तरेच कशी नसतात हे त्याच वेळी मला उमगते आणि मी फार अस्वस्थ होऊन जाते. छोटीच्या त्या एकाक्षरी प्रश्नात जगातल्या साऱ्या जिज्ञासेचे, अनुभवाचे, ज्ञानाचे आणि उत्कट जाणीवेचे मूळ सामावले आहे याचा मला साक्षात्कार होतो. जगाच्या इतिहासात कोणाला तरी, केव्हा तरी, कशाच्या तरी संदर्भात का असा प्रश्न विचारावासा वाटला, त्यातून शास्त्रे निर्माण झाली, वैज्ञानिक शोध लागले, आध्यात्मिक बोध झाला, सुंदर काव्ये, कलाकृती स्फुरल्या. हा का जर आपण गमावून बसलो तर सारी प्रगतीच थांबेल. किती खरं आहे. तर काचा विचार त्या चिमुरडीपासून कुठच्या कुठे नेला शांताबाईंनी. तसंच वा शब्दाबद्दल त्या काय म्हणतात ऐका. आपण नेहमी वापरतो तो वा शब्द. सकृत दर्शनी तो कौतुकाचा उद्गार वाटतो, वा. पण जरा खोलवर विचार केला तर तो दिसतो तितका सोज्वळ नाही, चांगलाच लबाड आहे हे ध्यानात येते. कोणी नवी खरेदी दाखवते, कोणी लेख किंवा कविता वाचून त्यावरची प्रतिक्रिया विचारते, कोणी लेकीचे गाणे ऐकवते, तर कोणी स्वकृत पाकसिद्धी खाऊ घालते. आणि आपण मनातले भाव लपवत, म्हणजे खरे भाव लपवत येणारी जांभई आवरत तोंड देखले वाह म्हणत असतो.
तो वा शब्द कंटाळा, नाराजी, उपेक्षा अशा कितीतरी भावना सूचित करतो. सभ्यता, सुसंस्कृतता, प्रेमापोटी पडणारी भीड अशा कितीतरी अडचणी आपल्या वाटेत उभ्या असतात आणि त्या आपल्याला कौतुकाची दाद द्यायला लावून वा म्हणणे भाग पडतात. असंच छे या शब्दाविषयी सुद्धा शांताबाईंनी सखोल विचार केला. ऐका. छे हाही असा एकाक्षरी शब्द, परंतु अर्थाचे डोंगर पोटात सामावणारा शब्द. आत्यंतिक आश्चर्यापासून आत्यंतिक कृतज्ञतेपर्यंत, आत्यंतिक आनंदापासून तो पराकाष्ठेच्या तुच्छतेपर्यंत कितीतरी परस्पर विरोधी प्रतिक्रिया या एकाच एकाक्षरी उद्गारातून आपण प्रकट करत असतो. परवा भीमसेनजींची मैफिल ऐकली. छे, कमाल केली पंडितजींनी त्या दिवशी. या वाक्यातला छे कौतुकादर दाखवतो. छे, कसलं घाणेरडं पिक्चर दाखवलंस तू मला, वैताग आला ते बघताना. या वाक्यातला छे तुच्छता, तिरस्कार यांचा सूचक असतो. छे, आम्ही का ती मुलगी पसंत करणार आमच्या मुलासाठी, काहीतरीच काय. या वाक्यातला छे बोलणाऱ्याच्या किंवा बोलणारीच्या अहंकारी आढ्यतेतून उमटलेला असतो. छे छे, कहर झाला अगदी, हसून हसून माझं पोट नुसतं दुखायला लागलं. ही एखाद्या सुंदर विनोदी नाटकाबद्दलची उत्स्फूर्त प्रतिक्रिया असते. असे कितीतरी एकाक्षरी शब्द हं, रे, हो, छी हेही त्याच्याच मालिकेतले. मात्र या शब्दांच्या उच्चाराबरोबर स्वरांचा चढ उतार, त्यातला सूक्ष्म फरक, चेहऱ्यावरचे भाव हे ध्यानी घेतले नाहीत तर त्यांचा खरा अर्थ समजणारच नाही. याच्यावरून आपल्याला कळतं की आधीच शब्द, तोही एकाक्षरी, पण त्यालाही एवढ्या छटा, एवढे भाव असू शकतात. ही आहे मराठी भाषेची थोरवी आणि ही अशा साहित्यिकांमुळे आपल्या मनापर्यंत जाऊन पोचते, स्पर्शून जाते. कसा वाटला आजचा भाग नक्की कळवा. ऐकत रहा, पाहत रहा शब्दरुची. भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार.